श्री स्वामी समर्थ. हरिओम विठ्ठल. आज आपण ऐकणार आहोत आषाढी एकादशीच्या दिवशी घडलेला एक अद्भुत आणि भक्तिभावाने भरलेली सत्यकथा. ही कथा आहे एका सामान्य पण अत्यंत श्रद्धाळू भक्ताची, ज्याला या पवित्र दिवशी पांडुरंग आणि श्री स्वामी समर्थ या दोघांचं साक्षात दर्शन झालं. गोष्ट आहे भिकाजी नावाच्या वारकऱ्याची. भिकाजी हा एका लहानशा गावात राहणारा शेतकरी होता. वर्षानुवर्ष तो पंढरपूरच्या वारीला जात असे. त्याचं संपूर्ण आयुष्य पांडुरंगाच्या चरणी अर्पण झालेलं होतं. पण यंदा आषाढी वारीच्या वेळेस त्याच्या पायाला दुखापत झाली होती. डोक्यावर कर्ज, शरीर थकलेलं, पण मन मात्र विठोबाच्या दर्शनासाठी आतुर होतं. या वर्षी मी जाऊ शकेन का, असं त्याचं मन स्वतःला विचारत होतं. त्याने स्वामी समर्थांचं चित्र समोर ठेवलं आणि प्रार्थना केली, स्वामी, मला विठोबाचं दर्शन घडवाच. मी गेलो नाही तर तुम्ही मार्ग दाखवा. त्या रात्री त्याला स्वप्न पडले. श्री स्वामी समर्थ स्वतः स्वप्नात आले. पांढऱ्या धोत्रात तेजस्वी रूपात दर्शन दिलं आणि म्हणाले, बाळा, तू श्रद्धेने हाक मारली आहेस. उद्या सकाळी तुला विठोबाचे दर्शन इथेच मिळेल. भिकाजी स्वप्नातून जागा झाला. काही समजेनाच त्याला. पण सकाळी जे घडलं ते त्याच्या आयुष्यातलं एक अद्भुत वळण ठरलं. सकाळी गावात पालखीसारखा गोंगाट झाला. गावात काही वारकरी वाट चुकून आले होते. ते म्हणाले, आमची पंढरपूर वारीची दिशा चुकली आणि आम्ही इथे आलो. पण वाटेत स्वामी समर्थांनी दर्शन दिलं आणि इथे यायला सांगितलं. ते गावात कीर्तन करू लागले. भजन सुरू झालं. पांडुरंग पांडुरंग असा गजर सुरू झाला. भिकाजीला वाटलं हे खरंच आहे. त्याच क्षणी एका वारकऱ्याने विठोबाची सुंदर मूर्ती त्याच्यासमोर ठेवली आणि म्हणाला, तूच ती व्यक्ती आहेस का ज्याला दर्शन मिळावं म्हणून स्वामी समर्थांनी आम्हाला इथे पाठवलं? भिकाजीच्या डोळ्यातून पाणी आलं. त्याने नम्रतेने डोकं टेकवलं. त्या दिवशी भिकाजीला कळून चुकलं की श्रद्धा असेल तर देव घरी येतोच आणि स्वामी समर्थ आपल्यासाठी झटत असतात. त्याने त्या दिवशी ना पंढरपूरला जाऊन दर्शन घेतलं ना वारी केली, पण विठोबा स्वतः त्याच्यासमोर आले. स्वामींची कृपा ही अशी असते, जे अशक्य वाटतं ते सहज शक्य करतात स्वामी. म्हणूनच आषाढी एकादशीला आपण हरिओम विठ्ठल हरिओम विठ्ठल श्री स्वामी समर्थ, हरिओम विठ्ठल श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करत राहायला हवा.
तुम्हाला ही कथा आवडली का? तुमचा अनुभव आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. दररोज सकाळी भक्तिपूर्ण कथा ऐका स्वामी अनुभव कथा या चॅनलवर. श्री स्वामी समर्थ. पांडुरंग हरिओम विठ्ठल.